नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही खास किचन टिप्स पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिली टिप अशी आहे, कोणत्याही भाजीला लसूण टाकताना तो तुकडे करून न टाकता तो ठेचून टाका, त्यामुळे भाजीची चव आणि स्वाद वाढतो. त्यानंतर दुसरी टिप अशी आहे, कोणतीही भाजी करून झाल्यानंतर ती कमी गॅसवर ठेवा, त्यामुळे भाजीला छान सुंदर अशी तरी येते. त्यानंतर तिसरी टिप अशी आहे, कोणत्याही सुक्या भाज्या करताना त्यांना शेंगदाण्याचा जाडसर मोठा कूट घालावा. त्यानंतर पुढील चौथी टिप अशी आहे, पुरणपोळी करताना पुरणामध्ये खिसून थोडंसं जायफळ घाला, त्यामुळे पोळीला छान चव येते. त्यानंतर पाचवी टिप अशी आहे, शेवग्याच्या शेंगाची भाजी करताना ते अगदी थोडी मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घ्या, त्यामुळे भाजीला छान चव येते. त्यानंतर पुढील सहावी टिप, साबुदाणा खिचडी बनवताना मिरचीचे तुकडे न करता मिरचीचा ठेचा करून घाला, त्यामुळे खिचडी एकसारखी तिखट होते. त्यानंतर सातवा, पावभाजीला कलर येण्यासाठी त्यामध्ये एक बीट उकडून घाला, त्यामुळे पावभाजीला कलर आणि स्वाद अगदी सुंदर छान येतो. त्यानंतर पुढील आठवी टिप अशी आहे, मेथीची भाजी करताना त्यामध्ये मुगाची डाळ वापरा, त्यामुळे भाजीचा कडवटपणा निघून जातो. त्यानंतर पुढील नववी टिप अशी आहे, साबुदाणे वडे करताना त्यामध्ये थोडे वरईचे पीठ घाला, त्यामुळे वडे कुरकुरीत होतात. पुढील टिप, गुलाबजाम करताना त्यामध्ये मैद्याच्या ऐवजी तुम्ही कणकेचे पीठ देखील घालू शकता, त्यामुळे गुलाबजाम मऊ होतात. त्यानंतर 11वी टिप अशी आहे, भाकरीचे पीठ जर खूप दिवसांचे झाले असेल तर पीठ मळण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करा, त्यामुळे भाकरी चिरत नाहीत. त्यानंतर पुढील 12वी टिप अशी आहे, ताक करताना त्यामध्ये लोणी येत नसेल तर 2-3 खडे बर्फाचे टाका, लोणी लवकर येण्यास मदत होते. त्यानंतर पुढील 13वी टिप अशी आहे, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावा. त्यानंतर पुढील 14वी टिप, वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करा, त्यामुळे ते लवकर रोस्ट होण्यास मदत होते. त्यानंतर 15वी, दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यानंतर वेलची आणि जायफळ टाकावे. त्यानंतर 16वी टिप, कोणत्याही भाज्या करण्याअगोदर त्यासाठी गरम पाणी करून घ्या, फोडणीनंतर ते गरम पाणी घाला, त्यामुळे भाजीला छान तरी येण्यास मदत होते.
पुढील 17वी टीप, बटाटे लवकर उकडण्यासाठी 20 मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवा. 18वी टीप, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंबू काही मिनिट कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवा. त्यानंतर पुढील 19वी टीप, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. त्यानंतर 20वी टीप, भेंडीच्या भाजीत 1 चमचा दही मिसळले तर भेंडी चिकट होत नाही. त्यानंतर शेवटची आणि महत्त्वाची टीप अशी आहे, कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमधील जर माझ्या tips तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत.